पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बँक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
1 मे 2025 पासून ज्या लाभार्थ्यांनी आपले रेशन कार्ड eKYC अद्याप पूर्ण केलेले नाही, त्यांना सरकारकडून मिळणारे स्वस्त धान्य बंद करण्यात येणार आहे. राज्यातील रेकार्डधारकांना स्वस्त धान्य मिळवण्यासाठी eKYC बंधनकारक करण्यात आले होते. त्यासाठी 30 एप्रिलपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली होती. अशा परिस्थितीत ज्या लाभार्थ्यांनी अजूनही eKYC केलेले नाही, अशांचे रेशन बंद होणार आहे. शासनाच्या अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यावधी गरजू नागरिकांना स्वस्त दरात तांदूळ, गहू, डाळी, साखर यांचा पुरवठा केला जातो. मात्र अनेक ठिकाणी डुप्लिकेट किंवा अपात्र लाभार्थी रेशनचा लाभ घेत असल्याचे समोर आल्याने शासनाने सर्व लाभार्थ्यांसाठी eKYC बंधनकारक केलेली आहे. यासाठी 30 एप्रिल 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तरीही अनेकांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. eKYC ही आधार कार्डशी जोडलेली ओळख प्रक्रिया असून त्यामार्फत लाभार्थ्यांची खरी ओळख तपासून त्याचे रेशन कार्ड वैध ठरवले जाते. यामध्ये बायोमेट्रिक, फिंगरप्रिंट किंवा फेस रिकग्निशन प्रमाणीकरणाद्वारे प्रक्रिया पूर्ण केली जाते. ज्या लाभार्थ्यांनी 1 मे 2025 पूर्वी eKYC पूर्ण केलेली नाही, त्यांचे रेशन कार्ड तात्पुरते निष्क्रिय, इनॅक्टिव्ह करण्यात येईल. यामुळे संबंधित कुटुंबांना सार्वजनिक वितरण प्रणालीतून स्वस्त धान्य दिले जाणार नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.